मधमाशांचं पोळं पाहिलं की आपल्याला वाटतं खरोखर त्या मधमाशांच्या पोळ्यामधली मध खावी आणि आपल्याला लगेच तोंडाला मध अशी म्हटलं किंवा मधीची आठवण झाली किंवा मध दिसली की तोंडाला लगेच पाणी सुटतं. तर असंच कधी मधमाशाचं पोळं काढताना तुम्ही कधी पाहिलं असेल कुणाला तर खरोखरच आपल्याला कधी कधी माशा खूप पाहायला भेटतात. परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखरच अद्भुत आहे. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक व्यक्ती आहे, तो उंच झाडावरती चढलेला आपल्याला पाहायला भेटत आहे आणि हा एका क्रेनच्या साहाय्यानं आपल्या अंगाला बेल्ट लावून, सेफ्टी बेल्ट लावून ज्या पद्धतीनं हा मधमाशांना बाजूला करून ज्या पद्धतीनं मध काढतोय ते खरोखरच एक तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल बघून. खरोखरच हा व्यक्तीचं जे धाडस आहे त्याला खरोखरच सलाम कराल, जेणेकरून हा व्यक्ती आपला जीव धोक्यात टाकून, म्हणजे एक ड्रेस कोड असतो, त्या ड्रेस कोडच्या साहाय्याने त्याचा चेहरा ओपन असतो तरीसुद्धा त्याच्या पूर्ण ड्रेसवरती या मधमाशा ज्या पद्धतीने बसल्या आहेत तरीसुद्धा तो न घाबरता न डगमगता ज्या पद्धतीनं बादलीमध्ये या मधमाशाच्या पोळ्यामधील जी मध आहे, जे मधाचा जो गोळा आहे तो काढताना पाहायला भेटतोय. आणि हा व्यक्ती ज्या पद्धतीनं मध बादलीमध्ये काढतोय खरोखरच एक आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे. कारण एखाद्या मधमाशाची पोळी जेव्हा आपण मध काढतो तेव्हा मधमाशी कधी ना कधी कुठे ना तरी येऊन आपल्याला चावते आणि जेव्हा ही मधमाशी येऊन चावते तेव्हा आपल्या हातावर चावते, तिचे जे पुढची सोंड असते ते आपल्या हातामध्ये सोडून ती मरण पावते असं म्हटलं जातं किंवा मरते. परंतु तिची जी सोंड आपल्या हातामध्ये असते ती जर काढली नाही किंवा जर ती तिथेच राहिली तर आपल्या हातावरती सुजन येते किंवा हात सुजतो. जरी आपण ती मधमाशीची जी चोच असते, जी सोंड असते ती काढली की आपला हात सुजतो. पण या व्यक्तीनं कुठेही न घाबरता न डगमगता जो हा व्यक्ती धाडस करून जी मधमाशीचे पोळ्यामधून मध काढतोय ते खरोखरच एक आश्चर्य का वाटणारच गोष्ट आहे. तर या मधमाशीच्या पोळ्यावरती तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.